भारतातील ऐतिहासिक साहित्यांमध्ये पंचतंत्र हा महत्त्वाचा ग्रंथ मानला जातो. लहान मुलांना सांगितलेल्या नीतिकथांच्या माध्यमातून यात राजकारणाची शिकवण देणाऱ्या कथा मांडल्यात. या ग्रंथाच्या पहिल्याच भागाचं नाव आहे मित्रभेद. आपल्यापेक्षा प्रबळ असलेल्या विरोधकांमध्ये कशी फूट पाडावी आणि त्यांची एकी मोडल्यावर आपण त्याचा कसा फायदा उचलायचा याची शिकवण त्या भागात दिलेली आहे. shivsena ubt गटाचे प्रवक्ते खासदार sanjay raut यांनी केलेलं ताजं वक्तव्य आणि त्यानंतर उठलेलं वादळ हे या मित्रभेद नीतीचं उत्तम उदाहरण आहे. पण ते नेमकं कसं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. तर गेल्या आठवड्यात पंतप्रधान Narendra Modi नागपूर दौऱ्यावर आले असताना ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मुख्यालयात गेले. त्यावेळी सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत यांच्याशी त्यांची भेट होणं हे स्वाभाविकच होतं. तशी ती झाली सुद्धा. त्यानंतर sanjay raut यांनी हा मुद्दा उचलला आणि भारतीय जनता पक्षाच्या गोटात धुरळा उडवून दिला. पंतप्रधान मोदी लवकरच वयाचे 75 वर्ष पूर्ण करणार आहेत. भाजपच्या धोरणानुसार वयाच्या 75व्या वर्षानंतर नेत्याला निवृत्ती घ्यावी लागते. त्यामुळे मोदी हे सुद्धा निवृत्त होणार असून त्यांच्या जागी maharashtraतील एका नेत्याची नियुक्ती होईल अशी पुडी राऊत यांनी सोडून दिली. sanjay raut यांच्या या थर्ड पार्टी दाव्याला तसा काही आधार नव्हता, तरीही त्यानंतर माध्यमांमध्ये गदारोळ झालाच. त्यावर खुलासे करता करता भाजप नेत्यांची अक्षरशः तारांबळ उडाली. राऊत यांनी सोमवारी, मंगळवारी अशी सलग यावर वक्तव्य केली. मोदींचा उत्तराधिकारी maharashtraतून असेल आणि त्याचं नाव राष्ट्रीय स्वयंसेवक संघ ठरवेल. मोदींनी निवृत्तीच्या योजनांवर चर्चा करण्यासाठीच संघ मुख्यालयाला भेट दिली. ते भागवत यांचा निरोप घेण्यासाठीच गेले होते असं राऊत यांनी सोमवारी सांगितलं. 10 वर्षात पहिल्यांदाच मोदी संघाच्या मुख्यालयाला भेट देत आहेत. या भेटीचं काहीतरी महत्त्व नक्कीच असेल. पंतप्रधानांनी असा नियम बनवला होता की 75 वर्ष वयाची कोणतीही व्यक्ती कोणत्याही सरकारी पदावर राहू शकणार नाही. लालकृष्ण अडवाणी आणि मुरली मनोहर जोशी यांच्यासहित अनेकांना हा नियम लागू करण्यात आला. मोदींनाही निश्चितच हा नियम पाळावा लागेल आणि संघाच्या मुख्यालयात यावर चर्चा झाली. जगत प्रकाश नड्डा यांचा कार्यकाळ संपत असल्याने भाजप अध्यक्षपदाच्या निवडणुकीवरही चर्चा झाली असं राऊत यांनी मंगळवारी सांगितलं. आता तसं पाहिलं तर राऊत यांच्या वक्तव्यांकडे आता भाजप नेत्यांनी फारसं गांभीर्यानं पाहणं सोडून दिलंय, परंतु यावेळेसचा प्रकार वेगळा ठरला. राऊत यांच्या या वक्तव्यावर मुख्यमंत्री devendra fadnavis यांना आधी प्रतिक्रिया द्यावी लागली, कारण राऊत यांनी संकेत केलेला maharashtraतील नेता म्हणजे तेच असल्याचं म्हटलं जातंय. त्यांचा उत्तराधिकारी शोधण्याची गरज नाही, ते आमचे नेते आहेत आणि पुढेही राहतील. नेता सक्रिय असताना उत्तराधिकाऱ्याची चर्चा करणं भारतीय संस्कृतीत बसत नाही. आपल्या संस्कृतीत वडील जिवंत असताना उत्तराधिकाराबद्दल बोलणं अयोग्य आहे. ती मुघल संस्कृती आहे. यावर चर्चा करण्याची वेळ आलेली नाही. मोदी आमचे नेते आहेत आणि ते भविष्यातही काम करत राहतील ही आमची इच्छा आहे. 2029 मध्येही पंतप्रधान म्हणून प्रत्येकाला मोदीजींनाच पाहायचंय, अशा विषयांवर चर्चा करण्यास आपण पात्र नाही असं फडणवीस म्हणाले.
मात्र त्यावरही राऊत यांनी सोशल मीडियात पोस्ट करून टीका केली. भगवान राम आणि भगवान कृष्ण ही हिंदू पुराणातील दोन महत्त्वाची व्यक्तिमत्व जगात प्रकट झाली आणि आपली भूमिका पार पडून निघून गेली, असं ते म्हणाले. फडणवीस यांच्यानंतर दुसऱ्याच दिवशी भाजपचे प्रदेशाध्यक्ष आणि राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी राऊतांवर तोफ डागली. पंतप्रधानांनी कधी निवृत्त व्हायचं हे राऊत यांच्यासारख्या सकाळच्या भोंग्यावर ठरत नाही, तर जनादेशावर आणि लोकांच्या आशीर्वादावर ठरतं, असा टोला त्यांनी लगावला. 75 वर्ष वयानंतर मोदी यांनी राजकारण सोडावं असा कोणताही नियम नाही किंवा असा कुठलाही निर्णय झालेला नाही. भाजपच्या अधिकृत धोरणातही असं म्हटलेलं नाही. भाजपचे नेते अटल बिहारी वाजपेयी वयाच्या 79 वर्षापर्यंत पंतप्रधान होते, तर मोरारजी देसाई 83 आणि डॉक्टर मनमोहन सिंग तर वयाच्या 81 वर्षापर्यंत पंतप्रधान होते. पण मानसिक संतुलन बिघडल्याने भाजप द्वेषाची कावीळ झालेल्या राऊतांना हे आठवणार नाही, असं सुद्धा बावनकुळे म्हणाले. सर्वज्ञानी sanjay raut म्हणजे उबाठा सेनेचा पोपट आहे. उबाठांनी पाळलेल्या या पोपटाने आता भाकड भविष्य सांगायला सुरुवात केली आहे, अशा शब्दात भाजप महिला प्रदेशाध्यक्ष आमदार चित्रा वाघ यांनी राऊतांवर टीका केली आहे. सध्या राज्याच्या राजकारणात परिस्थिती अशी आहे की विरोधी महाविकास आघाडीला विधिमंडळात किंवा बाहेरही सत्ताधारी महायुतीला आव्हान देता येत नाही. या परिस्थितीत सत्ताधाऱ्यांना आपापसात झुंजवणं या पलीकडे विरोधकांच्या हातात काहीच नाही. त्या दृष्टीने उबाठा शिवसेना आणि काँग्रेसने Eknath Shinde यांची शिवसेना व अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला भाजपपासून दूर करण्याच्या हालचाली चालवल्यात. राऊत यांनी मात्र थेट भाजपमध्येच मित्रभेद करण्याचा प्रयत्न केलाय. फडणवीस हे मोदी यांच्या खास मर्जीतले नेते मानले जातात. त्यांनाच मोदी यांचा राजकीय वारसा म्हणून पुढे आणून त्यांच्याबद्दल मोदींच्या मनात किल्मिष निर्माण करणं हा यामागचा हेतू आहे, असं म्हटलं जातंय. मोदी यांच्या मनातून फडणवीस उतरले आणि त्यांना मुख्यमंत्री पदावरून दूर करण्यात आलं की विरोधकांचा मार्ग बराच सोपा होईल, कारण महाविकास आघाडीतीलही तीनही पक्षांच्या सर्व डावांना एकटे फडणवीस पुरून उरले. फडणवीस सोडले तर भाजपच काय, शिवसेना आणि राष्ट्रवादीतही असा कोणी नाही हे राऊत आणि uddhav thackeray यांच्यासह सगळ्यांनाच माहिती आहे. हा डाव ओळखूनच फडणवीस यांनी त्वरेने प्रतिक्रिया दिली. वास्तविक राऊत यांनी केलेला दावा एवढा पोकळ होता की त्यावर प्रतिक्रिया देण्याची गरजही नव्हती. स्वतः राऊत यांना राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या वर्तुळात प्रवेश नाही, त्यामुळे मोदी आणि सरसंघचालक भागवत यांच्यात काय बोलणं झालं हे राऊत यांना कळणं शक्यच नाही. शिवाय मोदी यांचं संपूर्ण राजकारण धक्कातंत्रावर आधारित आहे. त्यांचा राजकारणातील प्रवेश हा सुद्धा असाच अचानक झालेला आहे. आपल्या मनातील गुपित कोणापुढेही जाहीर न करता अचानक निर्णय घेणं ही त्यांची खासियतच आहे. त्यामुळे आपल्या निवृत्तीची घोषणा ते अगोदर करतील आणि त्या दृष्टीने इतरांशी चर्चा करतील हे शक्यच नाही.
गेल्या वर्षी जूनमध्ये निसटत्या बहुमताने भाजपच्या नेतृत्वाखाली राष्ट्रीय लोकशाही आघाडी परत केंद्रात सत्तेवर आली. पंतप्रधान Narendra Modi यांनी तिसऱ्यांदा सरकार स्थापन केलं. त्यानंतर 2च महिन्यांनी ऑगस्ट 2024 मध्ये केंद्रीय गृहमंत्री amit shah यांनी स्पष्ट केलं होतं की भाजप 2029ची निवडणूक मोदी यांच्या नेतृत्वाखालीच लढणार आहे. त्यामुळे राऊत यांचं ताजं वक्तव्य हे आधारहीन होतं. मात्र त्यांनी संघ तसंच फडणवीस यांचं नाव गुंतवल्यामुळे त्यात भाजप नेत्यांना स्पष्टीकरण द्यावं लागतंय. थोडक्यात राऊत यांची मित्रभेद नीती काही प्रमाणात यशस्वी झाली असंच म्हणावं लागेल. राजकीय विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.